जोडले गेले त्यांच्याशी आपण बोलणार आहोत. समाधान सरवणकरजी, आता तुम्ही लावलेला जो बॅनर आहे तो महापालिकेचे अधिकारी इथे आलेत, मनसेनं आक्रमक पवित्रा घेतल्यानंतर हा बॅनर काढला जातोय, काय आपल्याला वाटतं याबाबत?
हं. बघा, त्या बॅनरमध्ये जे काही मजकूर होता, हे जे काही सध्या दोन दिवसाआधी रॅली झाली त्यातला तो होता. त्याच्यावर महापालिका असून दे, जे काही त्यांची जी काही कारवाई आहे ते त्याबद्दल मी काय बोलू नाही शकत.
हम्म
पण जो विषय होता एवढंच होतं की राजसाहेबांनी हिंदुत्व विरोधी जाऊ नये, हिंदुत्वासोबत आम्ही त्यांना काही महिन्याआधी हिंदुत्वाचा नेता म्हणून आम्ही बघत होतो, त्या प्रकारे ती भूमिका त्यांची तशीच राहायला हवी होती, एवढीच अपेक्षा.
हम्म
का एवढा चांगला नेता आज हिंदुत्वासाठी पुढे येत असेल तर त्याला सर्व समर्थन लोक करत होते, पण कुठेतरी हिंदुत्वाविरोधी अशी भूमिका घेणं योग्य नाही.
हम्म हम्म
गंगेबद्दल त्यांचं मत योग्य आहे, फक्त कुंभ मेळावा जो आहे त्याबद्दल त्यांनी तसं वक्तव्य करायला नको होतं, एवढीच भावना याच्या मागची.
हम्म हम्म पण सरवणकरजी, मनसेचे जे कार्यकर्ते तिथं आले त्यांनी पुढारी न्यूजला प्रतिक्रिया देताना म्हटलंय मुद्दा प्रदूषणाचा आहे, पाण्याच्या प्रदूषणाचा आहे, इथे हिंदुत्वाचा संबंध कुठे येतो? प्रदूषणाबाबत राजसाहेबांनी जो मुद्दा मांडलाय त्याच्याविषयी बोलणं अपेक्षित होतं असं त्यांचं म्हणणं आहे.
आज साठ कोटी हिंदू आज एका ठिकाणी आलेले, आज श्रद्धेचा तो आज हिंदूंचा विषय होता, त्याच्यामुळे राजसाहेबांनी थोडा कुंभमेळा व्यतिरिक्त तो विषय घ्यायला पाहिजे होता. कुंभमेळ्याचा जो काही त्यांनी त्याबद्दल सांगितलं ते विषय न घेता जे काही बाकी गंगेचा असून दे, प्रदूषणाचा असून दे, तो विषय घेतला असता तर योग्य नक्कीच, त्याचा काही दुमत नाहीये कोणाचं.
हम्म
फक्त जे काही कुंभमेळावा आहे त्याबद्दल त्यांनी तो उल्लेख करायला नको होता, एवढीच आमची भावना.
हम्म बर
बाकी ते मोठे नेते आहेत, ते जे प्रत्येक वेळेला ते काही त्यांचे जे काही विषय आहेत ते मांडत असतात.
बर समाधानकर सरवणकरजी, आता मला असं विचारायचं की तुम्ही बॅनर लावलात, मनसेनं प्रतिक्रिया दिल्या, त्यांचे कार्यकर्ते आले, आक्रमक झाले, आता बॅनर काढला गेलाय, पुढचं पाऊल तुमचं काय असेल याच्यापुढे?
नाही नाही, त्या पाऊलाचा विषय काहीच नाही. आमचे जे मत होतं ते आम्ही मांडलं, त्यांना जे वाटलं ते त्यांनी केलं. शेवटी हे कसं होतं, प्रत्येकाचे मत आपण व्यक्त करतो.
हम्म
आम्हाला जे वाटलं की काही गोष्टी चुकीच्या आहेत त्या चुकीच्या आहेत, त्यांना वाटलं ते चुकीचं नाही ते बरोबर आहे, त्या पद्धतीने त्यांनी त्यांच्या प्रकारे ते पुढे आले.
हम्म हम्म जी ठीक. सरवणकरजी धन्यवाद, ही सविस्तर प्रतिक्रिया आपण पुढारी न्यूजला दिलीत यासाठी.